भारतीय अर्थव्यवस्था असो, पत्रकारिता असो किंवा अन्य कोणतेही क्षेत्र असो, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्व क्षेत्रामध्ये महत्त्वाचं योगदान होतं, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं आहे. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, ठाणे प्रागतिक पत्रकार सामाजिक संस्था आणि ठाण्यातील पत्रकारांच्या वतीने ठाणे महापालिकेतील पत्रकार कक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे जागतिक स्तरांवरचे आहे. त्यांचं काम हे विशिष्ट समाजापुरते नसून त्यांनी सर्व स्तरातील नागरिकांसाठी काम केलं आहे. पत्रकारिता, अर्थव्यवस्था, कायदेमंडळ अशा सर्वच क्षेत्रात त्यांचे मोलाचं योगदान असून त्यांचे विचार हे सर्वच समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं संदीप माळवी यांनी सांगितलं आहे. ठाण्यातील पत्रकारांच्या वतीने यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पत्रकार विनोद राय, प्रवीण सोनवणे, यतीन पवार, दीपक कुरकुंडे, गणेश कुरकुंडे, अमर राजभर, गणेश जाधव, उमेश वांद्रे, राजा शेटकर, संदीप खर्डीकर, नितीन दूधसागर, प्रफुल्ल गांगुर्डे, प्रवीण कामत उपस्थित होते.
ये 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 ना आहे आहे मागे मागे
यतीन घे, यतीन.
Eighteen.
Cross हो, क्रॉस हो.
बाबासाहेबांचं जसं घटना निर्माण करण्याचं जसं योगदान आहे, तसं बाबासाहेबांचं पत्र मी माळवी सरांना विनंती करतो की बाबासाहेबांबद्दल दोन शब्द बोलावे.
हं.
एक फोटो पण काढे, फोटो काढ.
बंधुता हे जे काही तत्व आहे त्या सगळ्यांच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अतिशय बहुमूल्य योगदान आहे. त्यामुळेच आज भारताची जी काही राज्यघटना आहे, केवळ असं म्हणजे बाबासाहेबांना आपलं प्रत्येक महामानवांना प्रत्येक जातीमध्ये पण विभागून घेतले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जर विचार केला, त्यांनी केवळ दलितांना नाही मिळवलं, त्यांनी त्यांनी घटनेमध्ये तरतूद केली. त्यामुळे बाबासाहेब केवळ एकट्या कुठल्या समाजाशी न राहता ते तमाम भारतीयांचं एक दीपस्तंभासारखे काम केलेलं आहे. त्यामुळे आज विनम्र असं अभिवादन करतो. जय भीम.
साहेब, इकडे आलात वेळ काढून कार्यक्रमाला, तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद.
Thank you.
उभे राहा, उभे राहा सगळे.